नमस्कार, भारतीय नायक मध्ये स्वागत आहे. मी अनिकेत कांबळे. तर आज आपण इंदापूर तालुक्यातील भवानीनगर या ठिकाणी आहोत, कारण येथील साखर कारखान्यावरती व संपूर्ण महाराष्ट्रातील साखर कारखान्यावरती जी ऊस वाहतूक ओव्हरलोड पद्धतीने बेकायदेशीरपणे सर्रास चालू आहे, या विषयावरती बोलण्यासाठी आपण उभा आहोत. कारण गेल्या काही दिवसांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अपघाताचं प्रमाण वाढलं आहे आणि हे प्रमाण कुठेतरी थांबलं पाहिजे यासाठी. पण या अपघातामुळे मानवाचा जीव जाऊ शकतो, माणूस जखमी होऊ शकतो किंवा त्याला कायमचं अपंगत्व येऊ शकतं. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि याचमुळे जी ऊस वाहतूक करणारी बेकायदा वाहतूक आहे, यामुळे लवकरात लवकर रस्ते खराब होतात आणि हे रस्ते एवढ्या मोठ्या ओव्हरलोड गाड्यांसाठी बनवले नसून हे कायद्याच्या चौकटीत राहून ऊस वाहतूक केली पाहिजे. यासाठी याकडे प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. परंतु यामुळे प्रशासन लक्ष देत नाही आणि प्रशासनाने लक्ष नाही दिल्यामुळे ज्या ऊस वाहतूक करणाऱ्या गाड्या आहेत याचा सर्रासपणे रस्ते खराब होतात आणि अपघाताला प्राधान्य मिळते व अपघाताची निर्मिती होते. यामध्ये शेतकऱ्यांचा काहीच फायदा होत नाही. यामध्ये सर्वात जास्त फायदा वाहतूक ठेकेदार व कारखान्याचा फायदा होतो. यामुळे शासनाचे अतोनात नुकसान होते व ग्रामपंचायतीचे नुकसान होते. परंतु सर्वात महत्वाचे म्हणजे अप्रत्यक्षरित्या यामध्ये सर्वसामान्य जनतेचे नुकसान होते व सर्वात जास्त फायदा यामध्ये आरटीओचा आहे. सांगायचं झालं तर यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे आरटीओ ला कार्ड पद्धत चालू आहे व ऊस वाहतूक संघटनेला व ठेकेदारांना महिन्याचे पैसे गोळा करण्याचे टार्गेट दिले जाते व तेवढे पैसे आरटीओ ला द्यावे लागतात. सदर वाहतूक करण्यासाठी आरटीओ ची पूर्व परवानगी लागते व अशा गाड्या ऊस वाहतूक संघटनेला व कारखान्याला देता येत नाहीत, परंतु नियमानुसार हे पाळले जात नाही. हे सर्व कोणाच्या आशीर्वादाने चालू आहे? ते म्हणजे आरटीओच्या आशीर्वादाने चालू आहे. जर प्रशासनच असं करत असेल तर सर्वसामान्य जनतेकडे न्याय मागण्यासाठी जावा कोणाकडे? कारण गेल्या काही दिवसांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या संघटनेकडून आंदोलन देखील करण्यात आले आहेत की या ओव्हरलोड ऊस वाहतूक करणाऱ्या गाड्या या थांबल्या पाहिजेत, परंतु आरटीओ ला कार्ड पद्धत चालू चालू असल्यामुळे हे या ठिकाणी कुठेतरी थांबताना दिसत नाही. म्हणून आपण गेल्या काही दिवसांमध्ये ज्या झालेल्या ऍक्सिडेंटच्या घटना आहेत, या घटना जनतेसमोर काही दिवसांपासून काही दिवसानंतर उघडकीस आणणार आहोत, परंतु हे कुठेतरी थांबलं पाहिजे हेच या ठिकाणी सांगतो. कॅमेरा पर्सन सह सुशील कांबळे, मी अनिकेत कांबळे, भारतीय नायक, बारामती.